मित्रांनो, तर आता सध्याचं नियोजन म्हणजे तुम्हाला सांगतो, सोमनाथ महाराज तुम्हाला सांगतो आले ते आणि येऊन तुम्हाला सांगतो झोपले ते.
होय बा, तुम्ही जेवणार कधी?
मला भूक नाही, मी जेवून आलो बाहेर.
झोपताना जेवणार का?
जेवायचं नाही त्याला, ती जेवून आलाय म्हणतोय.
जेवतात तुम्ही. तिथं झोपणार, तिथं झोपणार आहे.
ये इथं झोपायचं.
झोपा बाया, काम पडलं तुम्हाला काय होणार तेवढं.
येडा निवळी येडा या.
हातरून नका.
चल पिल्या, आलो र तिकडून आलो.
मला उठवू नका.
हा येडा. ए धर पिल्या, हाताला धर, चल बोटाला धर. काय आहे खिशात? कटाळून आलाय ती येऊन तुम्हाला सांगतो गार लागतंय म्हणून तुम्हाला सांगतो झोपलाय ती घरात, बघितलं का? आणि इकडं दुर्गा झोपली. आता खाली काय चाललंय नेमकं नियोजन आपाच्या तिकडं तुम्हाला धावतो मी आता. तर कोणाचं काय चाललंय, कोणाचं काय चाललंय. पिल्या हा का पिल्या, कसं आहे शटर फेटर घालून टंगाट. हा चल बरं, चल आईकडे जायचंय. खाली ओले ओले पाय देऊ नको. चल चल इकडून ओलं होतंय. सोड सोड मला, मला सोड. आपण बघितलं का हे टिपाट भरून ठेवलंय. आणि ह्या बघा टिपाट भरून आंघोळीला पाण्याचं नियोजन बघितलं का आपण काय केलंय. एवढं मोठं बघवलं पाणी तापवायला नियोजन केलंय. आपा पाण्यात भागतंय का त्या? भागन का त्या पाण्यात?
हे ठेवतोय की.
शेगडी काढायची का मोठी?
कशाला?
ती गॅसची टाकी आणली का तिकडली?
नाही, आणली ना.
वहिनी भांड्यावरच बसलाय तुम्ही तर.
अहो जेवायला भांडत राहिलं नाही, स्वयंपाकालाच घेतलं.
केशव,
हा
ती कुठलं कुठलं मोकळे खोले बिले ह्यांना तानाजीला इकडं टाकतोय ते झोप.
झोपाय वय. हे काय हे अलीकडली खोली मोकळीच आहे.
कोणचे हे का?
हा
पलीकडं कोण असतं?
पलीकडे आम्ही झोपणार, सोमा आम्ही कोमल आणि हा ह्या खोलीत झोपून दे इथं, काय अडचण नाही.
वहिनी वगैरे का? बर, इथं
नाही तर तिथं झोपून दे.
इथं बावड्या तू वहिनी,
हा
इकडं काकीने झोपतात का?
इकडं आई आणि ही पोरी.
नाही झोपायला.
झोप की, झोपा इथं घरात झोपा, तिकडे जागा नसली तर
हा, ती आहे ती तानाजी, ती त्यांना म्हणलं.
झोपा.
तू पण ये इथं झोपा, देवांवर झोप.
ओके, तिथे पण आहे पोरा.
ह्या देवानातली लेपाटी काढायची ती. त्या दिवशी दाजी झोपलं, लेपाटी काढाय यायना, दाजीला उठवाय यायना. दाजी डार गोर घार गोर तुला सांगतो.
रगा लेपाटे आणल्यात की घरनं?
अरे ह्यात हाय ती बाबा.
आज नाही एवढी, पण उद्या लय हे येणार. आज आज कुठं वा राहू.
उद्या बघायला असतं बाहेर, आज उद्या काय झोपायचं असतं का?
उद्या झोपा फिपायचं नाही.
ना इथे एक ह्याच्यावर हे झाकण लेपट इथं किंवा इथं इथं बाथरूम वॉशरूम आहे.
ह्याच्यावर लेपट टाकू आपण. इथे झोपा नाही तर इथं खाली झोपा, काय अडचण नाही. आणि वाटलंच तर कोमल पैसे झोपून दे त्या घरात.
एकच नंबर मस्त.
हा
ताना वाटलंच तर वहिनीला तिकडे झोपून दे कोमल पैसे.
हा हा, वहिनीला पिकूला तिकडं, आपण इथं सगळे झोपू आणि लवकर जरा झोपू, म्हणजे कसं सकाळी
आपण झोपू इथं सगळे. हा सोमाचं
लवकर झोपू म्हणजे सकाळी लवकर आपला का
लवकर उठायचंय ना.
झोपाय तुम्हाला कोण जागावलंय?
तू जागा लाईन तू जा तू
कोण?
तुम्ही जागे तर आम्ही जागे.
माझं हेडिओ, मला हेडिओ बनवायचा आहे आणि मग झोपायचंय.
ह्याने जागल्यावर कसं व्हायचं ते.
तुम्ही झोपी गेल्याशिवाय मी झोपी जात नाही.
केशव खाटातली पांघरून बिंघरून असली तर काढ खाटातले.
हा काढतो मी, काढतो. कोमलला सांगतो काढायला.
मामी हे इकडं झोप. इथं पण आता तळवट तळवट टाकायचं तळवट सगळेजण.
इथं पण पॅक झालंय. इकडं सगळे झोपले ते बघितले का?
हा पोरं झोपल्यात. सागर
तुमचा हात गार नाही लागत आहे काय?
सागर आपा तळवट कुठे आहे?
आपा ओलं कर नका लय.
होय आपा तळवट
आणि मित्रांनो महत्वाचा विषय म्हणजे सांगायचं तुम्हाला सांगतो काय माहितीये का,
पांडव फाक खायची तुला? कांद्याची
मामी मारायचे होते.
आमची सगळ्यात जास्त लाडाची मामी म्हणलं तर एकच आहे.
मामी मार.
इकडं कोण आहे झोपले?
असं ना काय म्हणू.
मग कुठे आहे ते? किती ते बाकीच्या दावावर मला कुठे नाही नाही.
लय आहे ते.
कोण आहे शंभू काय?
बोलकी चालकी
काम कराय पुढं कोण
काय
बोलकी चालकी
आहे? तुम्हीच आहे.
काय शंभू काय ते?
आणि हस नको म्हणलं तरी हसणारी.
मेन माणूस हीच या.
होय.
होय
आणि मामीला मारायचं तर कुणी गेलं?
वहिनी जेवला का तुम्ही?
काय झालं मामीला?
तुम्ही तर गाडी चालू करून दिली तिथं.
तुम्हीच गाडी चालू करताय बसून बसून. हा
आणि वरनं मला येऊन विचारते ती.
काय विचारते ते
गाडी का चालू केली?
वा, आम्ही तर कुठं माझ्या मोबाईल मध्ये बसली होती मी.
थांब, हा, झोप झोप
बोट घालीत.
काकी? काय नियोजन आहे?
झोप की.
जेव जेवायचं.
नाही हो, जेवलो मी, जेवलो.
कवा ती जेवलाय तुम्ही?
ताये काय तू तर ओळखच द्याय ना या.
हाव. अयो खरं काय?
युट्यूबचं पेमेंट लय झालं काय की?
युट्यूबचं पेमेंट इथनं झालं.
पेमेंट झाल्या ओळखच देत नाही.
काहीतरी म्हणायचं उकडा आपला हऱ्या हऱ्या.
सागर कुठे गेला?
तूच नाही कुठं तपास नाही तुझा आल्यापासून.
कोणाचा? मी इथंच आहे ताई, मी कुठे जायचंय?
कुठं इथं तवा आद्र काय ती.
ती कोंडीच्याला गेलत सर.
ए शिट्या, सागर कुठे?
तुम्हाला जेवायचं नव्हतं.
आ काय
मामी काय म्हणतात बघा.
आमच्या घरी जेवायचं नव्हतं, मग इथं आल्यावर कसं काय जेवला तुम्ही?
कोण जेवलंय? इचरावर अजून जेवलोय का तिला?
जेवायचं टाइम 11च्या पुढं.
जेवलोय का मी अजून?
आताच तुम्ही म्हणला मामीला मी जेवलो.
पण तू सांग, तू सांग खरं खरं सांग, मी जेवलो का?
ती पाहुणा पाहुणा दाखवलं कोण आहे ती.
अयो
हा जेवतात मामी.
काय लका हे सगळा राडाच करून टाकलाय तुम्ही इथं.
काय लसूण कोथिंबीर अद्रक नीट करून
उद्याची तयारी.
ताई तू दाजीला सोडून कुठंच जात नाही ना, आज कस काय आली का ग?
ठेवायचं.
दाजी म्हणले सगळ्या राड्यात राडा नको, मी सकाळच्या पारी येतो, जावा तुम्ही.
का लय राडा होईल काय दाजी?
नाही नाही म्हणले येतो सकाळच्या पारी.
कुणाचा होत नाही, दाजीचाच होत एकट्याचा.
राडा.
नाही सगळ्यांची मुंडक्यात मुंडकी नको म्हणले.
चपाती
येतो म्हणले.
काय करता आपण चपातीच?
त्या बोकडाला साप.
नीट बांधल्यात का सुटत्यान फिटत्यान?
मका आणली होती ना मका.
तिथंच उतरल ते वजा उद्या एक.
ते बोकड नीट बांधल्यात का?
हा.
नाहीतर रस्त्यात घ्यायची त्या पाटराला मारून.
एका बाजूला बांधा की म्हणा मग.
बांधले असत्यान की.
तसं होईल.
तू बघ जाऊन बघ.
बघतो मी. ए काय हिचं नाव काय आहे मला माहित नाही गड्या वहिनी.
पिकू.
पिकू. आणि तुमचं नाव काय वहिनी?
तनिषा.
तनिषा वहिनी. आणि पिकू च चाललंय काय? कसे डाळ आहे? मूग.
हम्म.
डाळ भात आहे.
मुगच आहे का?
डाळ भात आहे.
आणि कुठे भात त्यात? भातच दिसा नाही.
डाळ जास्त आहे, भात कमी.
असं आहे वय. ए ह्यांचं मुंबईचं खाणं हे वेगळंच असतं.
आवडत असेल.
ह्यांचं खाणं सगळं आळणी, तिखट नाही. तिखट खाता का?
खातो ना.
हा
झोप की.
ताई इकडं बघ की अगं थोडं फिरून तरी.
अयो एवढं अद्रक उरकायचं या 11 वाजल्या. लवकर झोपायचं, सकाळ पहाटे उठायचंय 3 वाजताच.
3 वाजता उठून काय करायचंय?
पुरणपोळीचा स्वयंपाक दिवस उगवायला करायचा आहे सगळा निवद.
3 वाजता उठून टोपा वाजवायच्या.
आई शपथ.
नवरदेव आलाय म्हणून.
पहिला का आपण म्हणलं होतं तोप आणायच्यात, आणल्यात का आपण?
आम्हाला काय माहित.
काय माहित नाही का.
असे जाऊन ठेवले घरात.
त्यात कोण झोपलंय ताई?
शंभू.
ताईन शंभू.
नाही.
स्वीटी स्वीटी हाय की.
ताई कुठे आहे त्यात तवा? बघ बरं.
गेल्या उठून.
कुठं कधी गेली?
तुझं ध्यानच नाही.
सागरला भेटायला.
कधी?
गेले उठून, शिट्या गेला उठून बाहेर गेली.
किती वेळ झालं गेल्या त्या?
हा
आता उठून गेल्या त्या वा.
मी बघितलंच नाही.
मामी, मामा म्हणलं मामी नेऊ नका, आम्ही सकाळी येतो. पांडू म्हणलं रात्रभर काय काम आहे का रात्रीचं तुमचं?
असली पोर आहे ती. मामाला विचारते ते काय काम आहे.
मामा म्हणलं जा बाबा घेऊन जा.
तुम्ही तेवढं जोक करायसाठी खाली बसला होता वय.
रातचं काम माणसं कसं होतंय काय?
मामा पांडू म्हणला मी म्हणल्यात ना इशे मिटला. लगे पांडूने फोन कट केला आणि चल म्हणलं डायरेक्ट घेऊन जाऊ.
शाना सुरता एवढाच माणूस आहे घरात.
नाही नाही,
चला आव्हाला उठा आवला म्हणायला.
मामीचा स्वभाव आपल्याला सगळ्यात जास्त मामी स्वभाव पटतो, कारण की जीवरमध्ये जर आमची कुठं गाठ पडली तर मामी बोलल्याशिवाय पुढं जात नाही.
आपली लाडकी मामी एकच आहे या.
बोलते का ना आपण?
बोलता बोलता मामी एकच आहे, एकच.
होय, लाडकी मामी आपली एकच आहे या.
पोरं बोलत नाहीत का?
कोण गोट्या बोलतो?
पोरं कोण भेटल्यावर
ते काय हे ऋषीच का काय नाव आहे?
काशी.
काशी.
ऋषी.
काशी काशी बी शाळेतनं चाललेली जाते, हसती. कवा कवा थांबून मी त्याला म्हणतो काय चाललंय काय नाही, झालं लगेच चालली पुढं.
पोरींचं वेगळं असतं.
जेव्हा जेवाय घेऊन
कोणाला कोणाला?
तुम्हाला.
मला वय <laughs> का हो मामे बोलायच नाही काय? बरं गाडीत परत बसताय का? एक
खाली उतरून बसा. मग काय?
पांडू काय म्हणला माहितीये का?
येऊस तर अर्धा तास का बाहेर थांबायचं हाय ना.
पांडू म्हणला मामीला लॉकच करतो म्हणला, गाडीत पैसे पाणी पण नाही आणि सगळं सामान आहे, मामी लॉक करून जातो. काय ध्यानात आलं त्याच्या काय माहिती. लांबनं तुला सांगतो लपून बघतोय गाडी, तुला सांगतो हरण वाजवलं आणि गाडी चालू.
हरण ऐकत नसून आतमध्ये.
येतो की हरणा आधी वाजला, सगळीकडे लाईटी लागल्या आणि पुन्हा चालू झाली.
नाही तुमच्या जागा मी जर असतो ना मी बी बेलो असतो, कारण मला माहित नाही तशी गाडी.
तुला माहिती नाही होय.
पण मला माहित असतं ना.
मला नाही माहिती बा त्या बटनावर गाडी चालू होती म्हणून चावीवर, विषय माहितीच ना आपल्याला. तर असून तर मित्रांनो चाललंय ह्यांचं काम आपलं उरका उरकीचं सकाळचं नियोजन. आणि
खरंच गाडी चालू झाली तर माय म्हणायचं केली बटनावर.
हे आपलं देवाला उभा राहायला.
उद्या उपास आहे, जेवायचं नाही.
ताना घे की बघूला तर हातात घे, म्हण त्यांना मदत करतोय काहीतरी.
हो हो, हे काय मदत करतोय.
तर भांडी बिंडी घासायचं चालू आहे
हा
हा होय, अहो, सगळं झालं मदत कर.
आता.
काय गड्या अवघड आहे खेळ. सागर तरी ये की जरा दोन चार शब्द बोलायच्यातला का. ए सागर इकडे ये.
आवर का की पाणी तापवा, किती उशीर लावतोय काय?
सागर
हा.
बर हे जोड कस काय मित्रांनो बघितलं का? बाय लाजू नको की आता तू लाजून लाजून तर नीट केली बघ.
लास्ट
झोपेतून
झोपेत न उठली या. तर मित्रांनो उद्याच्याला आहे जागरण. काय जागरण आहे का जागरण आहे?
जागरण गोंधळ असेल.
कसं नाव आहे रे बघ रे, जागायचं पण आणि जागरण पण आणि सगळं नियोजन आहे.
बघा घेऊ का जा जागरण गो
जा जा पण आणि जागरण पण गोंधळ सगळा गोंधळच. आयला सिस्टीम पण ह्या सिस्टीम नावच तसं हुडकून काढलंय त्यांनी.
सिस्टमॅटिक आहे का नाही सगळं बघा की, पण उद्या कोण कोणाला मेळ लागतंय का बघा की फक्त.
नाही नाही उद्या मिळत लागणार नाही. उद्याच्याला इथं मित्रांनो असा निघा नाही ह्या जागेवर की बघायसारखाच विषय या.
इथं म्हणजे बघायसारखा विषय मला तर वाटतंय
पण आता काय माहितीये का, ते सगळं तुम्हाला बघायला भेटन पांडूच्या आणि ब्लॉगच्या, माझ्या नाही.
ब्लॉग मध्ये सगळ्यांच्याच ब्लॉगला म्हणा का
ते मला कॉपीराईटच काढा येत नाही त्याची, त्याच्यामुळे मी गाण्याचं व्हिडिओ नाही ते तोंडाने म्हणणार गाणे, मग कुठले कॉपीराईट यायला?
मग गाणं लगेच निघ नाही निघत
हा तोंडाने म्हणलेले कॉपीराईट नाही ना पडत.
नाही येत स्वतः म्हणतात ती म्हणा
हा मग मग बनवू, मग बनवू.
डीजे लावून डुचक डुचक करून आपलं
शिटे सटाकली काय रे, तो हातरून घेऊन झोपली ती पोरगी, झोपली शिटी आता झोपला. मग काय सागर कमी जास्त शेण घेतली नवीन, काय त्याचं पार्टी नाही, पेड नाही, काहीच नाही.
काय नाही आता ही काय आपलीच आहे की पार्टी.
कुठे
शाईन म्हणजे कोणाची? आपलीच आहे. मामा कोण आहे?
आपलीच आहे, पण कसं असतं माहितीये काय, वाटतं की बाबा बा
हा तुम्ही कुठे होता त्या टायमाला? बेळगावला गेलता. मी काय म्हणलं, मी विचारलं होतं कुठे गेलाय.
होय लागा, पण तुला काय इथनं मला बघून गाडी ताणतोय सागर ह्या चौकातनं सरळच निघतोय तिकडे डायरेक्ट.
मी कधी कधी
कवा पोपळच इकडे मामा हाय पोपळच मध्ये काय ध्यान कोण चारदा बघितलेला का मी आलेला गेलेला तुला का असल्या थपा.
मी आलोच नाही. मामा मामा इकडे या. अ मी किती वेळा आलो इकडे, किती वेळा आलो इथं?
पांडू सागर माझ्याकडे तुला सांगतो येत नाही.
तुला झोपायला कम्फर्टेबल आहे, पिकूला पण आहे.
जाता येता.
अरे आता तुझ्या पशीच या झोपणार आहे त्यो.
हाय घातली. ए, झोप की तिकडं पांडू दिवाणवर.
नको, पोरं झोपल्या तिथं
जग लागायला लागले खूप.
गार लागल रे.
होय, गार तर लागणारच आहे.
हा?
मी काय म्हणतोय, आंघोळ आता चालू करायची.
अरे आपण चूल पेटवली पांडू.
दुर्गा
मामा.
मम्मी.
होताय.
तू 4 वाजता उठून पेटवशील का?
होय, मी आताच म्हणतोय आंघोळ करून पण शेवट होतंय तेव्हा.
तू पेटवणार 4 वाजता? नाही, उठत नाही तुम्ही.
पेटवते की मला काय
हा.
आधी तापाने पांढरं
नाही नाही, काय सध्या अडचण नाही.
मग काय तर.
कोण कुठं चाललंय त्याचं?
ताना काय लागा, तू दोन चार शब्द बोललाच नाही.
आता आहे ना मित्रांनो, बघा, आप्पाला आम्ही सांगतोय सकाळपर्यंत पाणी गार होईल, पण आप्पा काय ऐकाना झालेत.
हा.
तर आता मी काय करणार आहे की पाणी तापलं की मी आंघोळीला जाणार आहे.
आपा. हा. आंघोळीला?
हो, डायरेक्ट.
झोपायचंच नाही का?
नाही, आंघोळी करूनच झोपणार आहे सकाळ, मग आंघोळी नाही करणार आहे मी.
बर बर. विषय काय आहे, महत्वाचा मुद्दा, आता वाजल्यात किती सांग?
आता वाजले 11.
11 वाजल्यात आणि 11 वाजताच आपानी पाणी तापाय ठेवलंय.
हा. ठेवलंय हा.
आपाला वाटतं यांना कवा आंघोळ्या घालीन आणि कवा यांना कोण बाहेर काढीन. आपा तुम्हाला झोपूनच देत नाही. तर थोडं पाणी सोमट झालं की एकाला एक एकाला एक आपा उठवणार आहेत आता तुम्हाला.
मग उठवणार आहेत का?
हा, आपा उठवणार आहेत तुम्हाला.
मग रात्रीच्या 1 वाजेपर्यंत सगळ्यांच्या आंघोळ्या होत असतात मग रात्री.
हा, 1 वाजेपर्यंत.
हा.
तर असून द्या मित्रांनो, चला व्हिडिओ स्टॉप करतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता खूप छान मस्तपैकी तुम्हाला सांगतो जागरण होणार आहे आता, ती तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर चला, बाय.
तोचपर्यंत बाय बाय मित्रांनो.
हा.